फोन केला काही वेळापूर्वी, थेट वरसोडेंनी सांगितलं.
देवेंद्रजी हे महाराष्ट्रामध्ये असे नेते जन्माला आले की त्यांनी भल्या भल्यांनाची झोप उडवली. ते प्रत्येक गोष्ट तावून सुलाखून करतात आणि त्यामुळे जर तावून सुलाखून ते उमेदवार ठरवणार असतील, जिथे वोटिंगच आहे बहुतेक 7 मेला, केवढा वेळ आहे, तर त्याच्यावरून तुम्ही हा निष्कर्ष काढणं की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आम्ही कसे जिंकणार. आता ते असा उमेदवार काढतील सोलापूरला, तुम्ही मला पहिला फोन कराल, यार क्या निघाला यार उमेदवार.
स्ट्रॉंग उमेदवार दिला होता.
हां,
स्ट्रॉंग होता ना, स्ट्रॉंग उमेदवार दिला.
कसब्यामध्ये हे बघा, कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये आपण जर आकडेवारी, वेळ आहे एवढा, आकडेवारीवर जर गेलो तर जेव्हा जेव्हा निवडणूक बापटसाहेब जेव्हा जिंकले, बापटसाहेबसुद्धा जिंकले, त्या त्यावेळेला 3-4 कॅन्डिडेटनी मतं खाल्ली. बापटसाहेब कधी 48,000वर पण जिंकले, बापटसाहेब कधी 53,000वर जिंकले, रासनेंना मतं पडली 63,000. आणि त्यामुळे एकही सगळ्यांनी म्हणून ठरवलं की यांना हरवायचं आणि त्यामुळे मतांचं आमचं पर्सेंटेज कमीच नाही झालं. 63,000 मतं हेमंत रासनेला पडली, ज्या बापटांनी 48,000 53,000 विजय मिळवला होता. समोर समोर म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तिसरा कॅन्डिडेट कोणते 354वाला आहे, चौथा कॅन्डिडेट 58वाला आहे. असं सगळ्यांनी मिळून कन्सॉलिडेशन केलं म्हणून आम्ही हरलो.
दादा, काल तुम्ही बारामतीमध्ये गेले.
एक्झॅक्टली दादा, हे 1-to-1 झाली निवडणूक म्हणून तुम्ही हरला असं साधारणपणे तुमचं विश्लेषण आहे. माझं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये कसब्यातल्या पराभवातून असा कुठला धडा तुम्ही घेतला की तो तुम्हाला लोकसभेमध्ये उपयुक्त ठरणार आहे? कारण इथे कोण आणि किती उमेदवार असणार आहेत हे अजूनपर्यंत तरी स्पष्ट नाही.
मुळात कसं आहे की पोटनिवडणुकीची गणितं ही मोदीजींसारख्या सगळ्या जगाने नेतृत्व मानलेल्या निवडणुकीशी लागूच होत नाही. मोदी फॅक्टर खाली किती पोचला आहे तर माझ्याबरोबर खरंच मी पण वेश बदलतो. काल माझा एका फॅमिली TV interview पण फॅमिली प्रॉब्लेम, फॅमिली प्रश्नांसाठी घेतला, त्याने आग्रह धरला की तुम्ही टी शर्ट घाला. तर त्या इंटरव्ह्यूला आलेल्याने सुद्धा मला पहिल्यांदा टी शर्टमध्ये पाहिलं, तर टी शर्ट गॉगलमध्ये मी येतो आणि तुम्ही पण सगळा वेश बदलून करून या. आज आपण 100 लोकांना भेटेल, तुम्ही म्हणता ते 100 लोकांना भेटेल, चलो यादी आपने निकालो. जर 90 लोकांनी मोदी, लोक हे म्हणतील की बा हे कोण उभे राहिले आहेत काय आम्हाला माहिती नाही, तर यांनी भांडणं संपवली पाहिजेत, पण मोदी मोदी मोदी.
दादा, काल तुम्ही बारामतीमध्ये गेलेले होते, असं म्हणाले की शरद पवारांना आम्हाला
पवारांशिवाय दुसरा पर्याय बारामतीमध्ये भाजपकडे किंवा महायुतीकडे नव्हता का? कारण सुप्रिया सुळेंना मिळत असलेली सहानुभूती अलीकडच्या काळामध्ये त्यांचं संबंध कुटुंब म्हणजे अजित पवारांचे बंधू पण काल काटेवाडीमध्ये लोकांशी बोलताना म्हटले की एका व्यक्तीने नालायकपणा केला.
मी वारंवार माझ्या नेत्याची स्तुती केलेली तुम्हाला आवडणार नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांना जेवढं लांबचं दिसतं तेवढं कोणालाच दिसत नाही. ते चुकीचा पत्ता कधी टाकत नाही.
अण्णा दादा, तिकिटासाठी बरेच जण इच्छुक होते, 3-4 जण आपल्याकडे तिकीट जाहीर झालं, मात्र त्या इच्छुकांपैकी चेहरे दिसत नाही बाकी.
असं आहे की शेवटी रक्ताच्या नात्याच्या घरांमध्ये सुद्धा मतभेद असतात. ते मतभेद कोणीतरी त्या कुटुंबाला सांगू शकणारा सगळ्यांना बसवतो आणि संपवतो आणि मग हळूहळू हळूहळू त्या घरातलं वातावरण निवळतं. तसं इच्छुक असणं, तो पॉलिटिकल पार्टी झाला आहे, तो काय भजन मंडळीत नाही आला ना. आणि भजन मंडळी म्हणजे चुकीच्या अर्थाने नाही म्हणत आहे, तो भजन मंडळी अशा अर्थाने की त्या त्या पंथाचा जो आहे तो कधी निवडणुकीच्या अपेक्षाच नाही धरत. पण राजकारणात आहे तो निवडणुकीची अपेक्षा धरणार. तो पहिला नगरसेवक मागणार, मग विधानसभा मागणार, मग लोकसभा मागणार. म्हणजे आमचे गडकरी नेहमी गमतीने असं म्हणतात की बा त्याला पहिली कॉर्पोरेशन हवी असते, मग आपल्याला वाटतं की हा हा आयुष्यात समाधानी झाला. मग कधीतरी त्याला विधानसभा लागते, कधी त्याला लोकसभा लागते, कधी त्याला मिनिस्ट्री लागते, कधी त्याला बरी मिनिस्ट्री लागते. असा हा न संपणारा प्रवास आहे. त्याच्यामध्ये त्याला जर पुढचा प्रवास नीट करायचा असेल, आता हे वाक्य महत्त्वाचं आहे, तर त्याला लवकर प्रवाहात यावं लागतं.
संपूयात आता प्रश्न संपलेत मला वाटतं आता.
दादा, श्रीनिवास पवार असं म्हणतायत अजित पवारांच्या. दादा, दादा, एक दोन प्रश्न आहेत. दादा, दादा, दोन प्रश्न आहेत शेवटचे.
आपल्या
शेवटचे दोन प्रश्न आहेत.
सगळ्यांचा मुख्य शिक्षक मागे बसलाय.
श्रीनिवास पवार असं म्हणतात दादा की RSSला शरद पवारांचं काय महत्व आहे? अजित पवारांना शेत राखायला दिलं, कुंपण राखायला दिलं, त्यांनी शेतच खाल्लं, असं अजित पवारांचे सख्खे बंधू म्हणतायत की कुटुंबामध्ये कुणालाही आवडलेलं नाहीये, भाजपने ठरवून केलंय.
त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना एकमेकाबद्दल काय वाटतं यावर म्हणण्याचा मला, मी हिंदू पुरुष असल्यामुळे हिंदू माणूस हा नेहमी आपल्या कुटुंबातल्याही सगळ्यांना आपापली मतं व्यक्त करायला लावतो. श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सल्ला देऊन शेवटी म्हटलं की सल्ला दिला, आता तुझं तू बघ.
माढ्यामध्ये विरोध होताना पाहायला, आता माढ्यामध्ये विरोध होताना पाहायला मिळतोय.
या दिनेश भाई. झाला नाही, हे काही कॅशने पेमेंट आलं नाही, हे बाय चेक पेमेंट आलेलं आहे, बाय चेक पेमेंट आलं आहे, RTGSने पेमेंट आलेलं आहे. एकाच पक्षाला मिळालेलं आहे, सगळ्या पक्षांना मिळालेलं आहे. ज्या वेळेला देशातल्या निवडणुकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनीचा वापर होत होता, त्यावेळेला देशाचे अर्थमंत्री अरुण जेटलीजी जे प्रचंड ब्रिलियंट, ज्याला म्हणता येईल की टॅक्स डिझायनर होते, प्रचंड ब्रिलियंट, म्हणजे विरोधकसुद्धा त्यांच्या ब्रिलियन्सीला नमस्कार करायचे. त्यांनी हा प्रस्ताव मांडला की अरे बाबा रे, शेवटी ब्लॅक मनीचा उपयोग का होतो, तर तुम्ही त्याला त्या पॉलिटिकल पार्टीला त्या कंपनीला व्हाईटमध्ये देणग्या देण्याची प्रोव्हिजन ठेवत नाही. ती प्रोव्हिजन झाली आणि मग प्रत्येक पार्टी आपल्या कॅन्डिडेटला व्हाईटमध्ये पैसे पाठवायला लागली. त्याला आग्रह धरला की तू व्हाईटमध्ये बिलं पे कर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ब्लॅक मनीला छेद देण्यासाठी लागलेली ही रचना जी आहे, हा सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काही सूचना कराव्यात. सुप्रीम कोर्टाला सूचना करणारा मी नाही, परंतु भारतीय जनता पार्टीलाच मिळाला, शिवसेनेला मिळाल्या, राष्ट्रवादीला मिळाल्या, तृणमूलला मिळाल्या, इकडे आमच्या चंद्रशेखर रावांना मिळाल्या.
हां, का परिणाम होईल? लोक, हे बघा, पूर्वी हा प्रॉब्लेम होता की लोकांना एखाद्या विषयाचं चुकीचं कळायचं. आता तुम्ही आज माझ्याबरोबर, म्हणजे तुम्ही महिला असल्यामुळे कोणते पुरुष माझ्याबरोबर गाडीतून चला आणि नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यावर जाऊ, तर त्याने टीव्हीवर काय म्हणू इलेक्ट्रॉनिक बॉन्ड पाहिलेलेच आहेत आणि तो माझ्यावर डिबेट करायला बसेल की अरे यात काय चुकलं, त्यांनी काय कॅश नाही दिले का, त्यांनी तर चेक नाही दिले ना, सगळं जाहिरात आहे ना. त्यामुळे ह्या देशातल्या मतदारांवर त्याच्या खोट्या थापा ज्या आहेत, ज्याला चुकीची परसेप्शन क्रिएट करणं म्हणायचं, काय परिणाम होतो?
दादा, तुम्ही 48 जागा भाजप जिंकेल असं म्हटला.
दादा, तुम्ही काल बारामतीत गेलेला होता.
कुठे? हो.